नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेला किलोवा ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? ए Indonesia, B United States, C Ethiopia, D Japan. तर याचं उत्तर होणार बी युनायटेड स्टेट्स. पुढील प्रश्न, राष्ट्रीय अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम NAPS ही कोणत्या मंत्रालयाची पुढाकार आहे? ए शहरी विकास मंत्रालय, बी अर्थ मंत्रालय, सी कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, डी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. पुढील प्रश्न, नवव्या इंडिया मोबाईल काँग्रेस IMC 2025ची थीम काय आहे? ए परिवर्तनासाठी नाविन्यपूर्ण, बी नवीन डिजिटल विश्व, सी जागतिक डिजिटल नवोन्मेष, डी भविष्य आता आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए परिवर्तनासाठी नाविन्यपूर्ण. पुढील प्रश्न, INS Brahmaputra कोणत्या प्रकारचे नौदल जहाज आहे जे अलीकडेच बातम्यांमध्ये दिसले? ए मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेट, बी अणुऊर्जेवर चालणारी पाणबुडी, सी विमानवाहू जहाज, डी संशोधन जहाज. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेट. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने स्पेक्ट्रल फंक्शन वापरून क्वांटम मटेरियलमध्ये टोपोलॉजिकल इन्व्हेरियंट्स शोधण्यासाठी एक नवीन पद्धत शोधली आहे? A Indian Institute of Science IISc Bengaluru, B Raman Research Institute RRI Bengaluru, C Indian Institute of Technology IIT Mumbai, D Indian Institute of Technology IIT Delhi. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी रमन रिसर्च इन्स्टिट्यूट RRI Bengaluru. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.